नमस्कार सगळ्यांना. गणेश उत्सव, महालक्ष्मी पूजन या सगळ्या सणावाराच्या दिवसामध्ये सगळे बिझी आहेत, तरी आपल्या माझे लेखन माझे वाचन या उपक्रमात चातुर्मासानिमित्त आपण आध्यात्मिक लेखनाचं माझं वाचन उपक्रम चालूच असणार आहे. शरण समर्था जाऊ या भक्तिकविता संग्रहातील दोन कविता आपल्यासमोर सादर करतो. शीर्षक आहे, चला स्वामींच्या दर्शना जाऊ. चला स्वामींच्या दर्शना जाऊ. चला स्वामींच्या दर्शना जाऊ, मन भरुनी स्वामींना पाहू, मन भरुनी स्वामींना पाहू. प्रभात समयीच्या प्रहरी, प्रभात समयीच्या प्रहरी, मनी विचार आतून येतो, वाटे सद्गुरू दर्शना जाऊ, मन भरुनी स्वामींना पाहू, मन भरुनी स्वामींना पाहू. स्वामींचे चरण स्मरण करुणी, स्वामींचे स्मरण करुणी कार्यास आरंभ करीत जाऊ. स्वामींचे स्मरण करुणी कार्यास आरंभ करीत जाऊ. चला स्वामींच्या दर्शना जाऊ, मन भरुनी स्वामींना पाहू, मन भरुनी स्वामींना पाहू. व्यवहारी वागताना सदा स्वामींना आठवीत जाऊ. व्यवहारी वागताना सदा स्वामींना आठवत जाऊ. चला स्वामींच्या दर्शना जाऊ, मन भरुनी स्वामींना पाहू, मन भरुनी स्वामींना पाहू. दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे, मना आधार स्वामी समर्थांचा. मना आधार स्वामी समर्थांचा. नामस्मरणे मन होई दंग, नामस्मरणे मन होई दंग, अवघे दिसे मज भक्तीचे रंग, अवघे दिसे मज भक्तीचे रंग. कठीण जरी पथ चालण्याचा, कठीण जरी पथ चालण्याचा, मना आधार स्वामी समर्थांचा, मना आधार स्वामी समर्थांचा. याचनेस हात पुढे आमचे, याचनेस हात पुढे आमचे, आशिष देण्यास हात समर्थांचे, आशिष देण्यास हात समर्थांचे. स्वामी समर्था सद्गुरू तुम्ही, स्वामी समर्था सद्गुरू तुम्ही, शरण तव पायी भक्त आम्ही, शरण तव पायी भक्त आम्ही. नामस्मरणे मन होई दंग, अवघा दिसे मज भक्तीचा रंग, अवघा दिसे मज भक्तीचा रंग. सद्गुरुनाथ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. चॅनलला लाईक करा, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. जय स्वामी समर्थ.